तर 12 ते 13 तास झालेत हे घरातून बाहेर गेलेले आहेत, अजूनपर्यंत घरी यायचा यांचा पत्ता नाही आहे. आणि कारण काय देतात ते की मी माझ्या कटकटीमुळं ती घर सोडून गेलेत म्हणून. आणि खरं तर यांना एकांत पाहिजे नव्हता आणि एकांत कुठं त्या भवानीपाशीच जाऊन राहिले असणार आहे. आणि कोण कोणाला इतके दिवस म्हणजे सांभाळून घेणार नाही. हा माणूस जिथं गेला ना तिथं 2 दिवस गोड राहणार, तिसऱ्या दिवशी कोण पण असू भांडणं करणार. हे कोणापाशी पण नीट राहण्याच्या ह्याचं नाही आहे. आणि त्यांना मी फोन पण करते तर फोन उचलतात, परत कट करतात, उचलतात, म्हणजे नीट काय बोलत नाही. हे म्हणजे कसं आहे ना, लय मोठं मोठं बोलतात की मी माझ्या पोरींचं भविष्य पुढं कसं होणार कसं नाही होणार ह्याच्यासाठी मी खटपट करतोय, माझ्या पोरींचं मला बघायचं आहे. मग ही आता कसं म्हणजे घर सोडून जातात ते, म्हणजे घर सोडून गेल्यावर पोरींचं भविष्य होतंय का? पोरींचं पुढचं फ्युचर होणार आहे का? म्हणजे घरात बसून ह्या लेकरांकडं लक्ष द्यायचं नाही काय नाही, आणि काय थोडंसं काहीतरी झालं की लगेच घर सोडून जायचं, बस, दुसरं काही येत नाही. आणि नाव काय लावायचं की माझ्यामुळंच जातात म्हणून घर सोडून. आता मी परत एकदा तुमच्यासमोर त्यांना फोन लावते, बघा फक्त ही माणूस कसं बोलतोय माझ्यासोबत.
Hello
hello hello,
hello. हा,
हां कुठे आहे तुम्ही?
तुला काय करायचंय?
मला काय करायचं नाही, नीट विचारते कुठे आहे तुम्ही?
तुला काय करायचंय ते सांग, मुद्द्याचं बोल. काय काम आहे?
काय काम आहे? गेले ना शेवटी त्या भवानीकडंच.
कुठल्या भावानीकडे?
हां माहीत नाही का कुठे गेले तुम्ही?
तुझ्या असली बकवास ऐकायसाठी मला फोन करू नको.
बकवास नाही बोलत आहे, तुम्हाला नीट बोलते.
नाही, मला तुझी कुठली आहे ऐक की, मला तुझी बकवास नाही ऐकायची.
तुम्ही घरी कधी येणार आहे मला ती सांगा फक्त.
जाताना म्हणली होती ना जावं घर सोडून, काय करा ही करा, मग आता कशाला फोन करायला लागली? काय काम आहे माझ्याकडे?
मी असं नव्हतं म्हटलं, मी तुम्हाला म्हटलं होतं तुम्हाला माझी कटकट म्हणजे नाही का तुम्हाला एकांत पाहिजे नव्हता ना, आणि तुम्ही
कसं म्हणली होती? हा, घेतला मी एकांत. आता कशाला फोन करते? काय काम आहे?
गेले शेवटी त्या भवानीकडेच आहे का नाही? आणि कोण असं लय दिवस तुम्हाला सांभाळून कोण घेणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
फालतू बोलू नको.
फालतू बोलतच नाहीये मी.
फालतू बोलायचं भास्कर.
तुम्ही घरी कधी येणार आहे ती मला सांगा.
येत नाही घरी, सांगितलं स्पष्ट सांगितलं, येत नाही घरी. जोपर्यंत माझं डोकं शांत होत नाही तोपर्यंत मी काय घरी येत नाही. मग तुझी म्हणजे घरी येऊन काय मी तुझी ही काय किरकिर, भांडण, सतत मला टॉर्चर करणं, ह्या सगळ्या गोष्टी ऐकत बसू काय? तुझं कसं झालंय ना, तू ऐक ऐक, तुझं कसं झालंय माहितीये का?
हो का? ऐका ना एक मिनटं, एक मिनटं. हां
तुझं म्हणजे तुला आता मागच्या बारीनं मोबाईल पाहिजे होता, तर मोबाईलसाठी तू माझ्यासोबत भांडण केली.
हां.
आता तुला म्हणजे प्रमोशनचे पैसे आले ती, तू त्या पैशासाठी माझ्यासोबत भांडण करून, तुला माहिती आहे भांडण केल्यावर ही आपल्याला देते सगळी वस्तू.
हां. किती अजून खोटं खोटं बोलणार आहे तुम्ही?
त्यामुळे तू या बारीनं मी आता मी नसतो या बारीनं, ऐक, या बारीनं मी माझ्या ह्याच्यावर कायम राहणार.
अजून किती तुम्ही खोटं खोटं बोलणार आहे? हो का?
मी आता या बारीनं चुकत नसतो.
एक मिनिट, तुम्ही लय बोलता ना मला पोरींचं पुढचं फ्युचर बघायचंय, त्यांच्यासाठी काहीतरी करायचंय.
हा, ती मग माझी मी माझ्या मला कळतंय, मला कळतंय, ते मला कळतंय.
मग ही घरी राहून होत नाही.
घरी राहून होत नाही गोष्टी, घरी राहून होत नाही गोष्टी.
प्रत्येक वेळा काय पण झालं की भांडण झालं की जायचं घर सोडून, एवढंच येतं का तुम्हाला?
ते माणूस कंटाळून काय करणार मग स्वतःचा?
कंटाळून म्हणजे एकांत पाहिजे का? म्हणजे कंटाळून?
म्हणजे मग घरात बसून काहीतरी करून घेतलं पाहिजे स्वतःसाठी.
एक मिनिट, तुम्ही गेले ना शेवटी भवानीकडच, त्या भवानीकडेच गेले ना शेवटी तुम्ही?
नाही नाही, एक मिनिट, हे ठेव फोन, ठेव.
हा, बघितलं का त्या पोरीचा विषय काढल्यानंतर ना कसं लगेच फोन कट केला. मला माहिती आहे 100% आहे ना त्या पोरीसोबतच आहेत, दुसरीकडे कुठं नाही. ह्यांना असं वाटत असेल की नाही का आता मी ह्यांच्या हातापाया जोडन आणि परत रिटर्न घरी या असं मी म्हणत, पण असं काहीच होणार नाही. कारण की मला आता चांगलं कळून चुकलेलं आहे, ह्यांना कोणच सांभाळून घेऊ शकत नाही. ती पण पोरगी जी आहे का कोणी पण असो ती पण ह्यांना काही लय दिवस सांभाळणार नाही. कारण की ह्यांचं म्हणजे कुठं कुठं जरी गेलं ना हे जास्त जास्त दिवस टिकून राहण्यासारखा माणूसच नाही. आणि हे जे मला मोठं मोठं जे म्हणत होते की मला माझ्या पोरींचं बघायचंय, फ्युचर बघायचंय नाही का, म्हणजे त्यांचं पुढं काय करिअर, मी असं जर करत बसलो तर माझ्या पोरींचं पुढं कोण बघणार, ही जी माणूस मोठं मोठं बोलत होता. मग आता भांडण झालं की घर का सोडतो हा माणूस? हा म्हणजे इथं घरात थांबून लेकरांकडे बघता येत नाही ह्यांना का? प्रत्येक वेळा काय जरी झालं की घर सोडून जायचं, म्हणजे फक्त यांची आहेत ना, बाकी काय नाही, यांची फक्त नाटकी चालू आहेत. ह्यांना आहे ना त्या पुरीसोबतच राहायचंय आणि हे मला चांगलं कळून चुकलं. आणि फक्त कसं आहे ना माझं कारण देतात ते. आज जर मी त्यांच्याकडे दोन पैसे मागत असेल तर ती घरासाठीच मागते, काय मी माझ्यासाठी मागत नाही. काय माझं काय माझे फालतू खर्च अजिबात नसतात, माझ्या लेकरांसाठी मागत असते. कारण की हा माणूस दिवस दिवसभर घरी नसतो, तर मग हा माणूस दिवसभर घरी नसतो, नडी अडचणीला पैसे लागत नाही का? हा पोरींना आजारी बिजारी पडले तर दवाखान्यात जाता येत ना मला. गेल्या बारीन पण त्यांनी घरी येऊपर्यंत मला थांबावं लागलं. मग असं ह्या गोष्टी नको व्हावं म्हणून मी काय म्हटलं, चार पैसे जे भेटतात ते तुम्हाला, तुम्ही फालतू उधळपट्टी करता त्यापेक्षा तुम्ही माझ्याकडे द्या, माझ्यापाशी राहतील पैसे. एवढ्या एक छोट्या कारणाला आहे ना पकडून त्यांनी फक्त घर सोडायचं कारण हे केले. आणि काय मी तुला मारत नाही, इतकं खोटं बोलतात की फार प्रमाणाच्या बाहेर. त्यांनी मला खरोखर मारलं, पण ते पण त्या पण गोष्टी मी बोलून दाखवणार नव्हते, पण ह्यांनी एकदम छोट्या ह्याच्यावर मी त्यांना फक्त एक चापट आणली होती, ती पण अशी जोरात आणली नव्हती, एकदम सहजासहजी म्हणजे चेष्टेत आणली होती. त्याचा त्यांनी किती म्हणजे धिंगाणा केला. त्या गोष्टीमुळं मी मुद्दामून त्यांनी जे वागत होते तीच मी बोलून दाखवलं, तर त्याचा सुद्धा त्यांना राग येतो. म्हणजे यांचं कसं आहे माहिती का, ह्यांनी काही पण केलं ना त्यांचं काहीच बोलून दाखवायचं नाही, पण माझं जरा जरी मी चेष्टेत काही गोष्टी केल्या तर लगेच ती बोलून दाखवणार, लगेच त्याचं माझं नाही का म्हणजे मी खोटं खोटं असं वागते ही दाखवून देणार. म्हणजे स्वतःला चांगला माणूस आणि मी फक्त कशी वाईटच आहे हीच दाखवून देतात ते. आणि जर मी खरंच एवढी यांच्यासारखी वाईट असले असते ना तर मी गेले असते घर सोडून, पण मला कसं आहे ना, मला या दोन लेकरांना बघायचं, त्यामुळे मी इथं राहते. पण हा माणूस आहे ना, ह्यांना काही फरक पडत नाही, धड लेकरांचं पण काय फरक पडत नाही आणि माझं तर अजिबातच पडत नाही. ह्यांना फक्त आहे ना घराबाहेर जाऊन राहायचं त्या पोरीसोबत, बास तेवढंच ह्यांच्या मनात आहे. आणि फक्त कसं आहे ना, ती पण बरोबर आहे ना, बाहेर लफडे असल्यानंतर ना घरात कुठल्याच माणसाचं मन लागत नाही, तसंच ह्यांचं झालंय. आणि मी ही जी आहे ना सगळं खरं बोलून दाखवते ना, तर ह्या गोष्टी त्यांना खटकतात, असं झालंय. पण मी तर कवर सहन करणार ना, एकदा झालं ठीक आहे, दोनदा झालं ठीक आहे, आता दोन दोन पोरी आहे, त्यांना एवढं तर कळायला पाहिजे, त्या पोरींची जर काळजी घ्यायला पाहिजे. जर दोन पैसे घरात मागते ना तर मी लेकरांसाठीच मागते, माझ्यासाठी मागत नाही. या गोष्टी त्यांना समजून समजून मी सांगून आहे ना फार डोक्याच्या बाहेर गेलेल्या आहेत ह्या गोष्टी. आता जरा तरी यांनी आहे ना समजून घ्यायला पाहिजे, पण नाही, कुठलीच गोष्ट ही समजून घेत नाही, कुठलंच काय करत नाही. बस त्या भवानीच्या नादात पाक एवढे येडे झालेत की खरंच बोलायचं काम नाही. ती भवानी तर मला पण बघायचंच आहे, ती भवानी यांना किती दिवस सांभाळेल. कोण कोणाला इतके दिवस सांभाळत नाही आजकाल, नातेवाईक कोणाचे कोण कोणाला सांभाळत नाही. ती तर शेवटी बाहेरची बाई, ती तर काय यांना सांभाळणार आहे. ही माणूस तर कुठं काय काम करत नाही, कामाधंदे करायचं म्हटलं की यांच्या जीवावर येतं, त्यांना कोण सांभाळणार आहे जास्त. ती मी जशी आता 2-3 दिवस जाईन राहीन, परत चौथ्या दिवशी येतील घरी. फक्त एवढंच त्यांना माझ्यापासून बोलून दाखवायचं असेल की मी हातापाया जोडू त्यांची, घरी या माघारी या असं मी बोलावं, हीच त्यांच्या मनात असेल. पण मी असं काहीच करणार नाही, कारण की मी किती वेळा भीक मागायची त्यांच्यासमोर, किती वेळा त्यांना रडून रडून सांगायचं की बाबा घरी थांबा, लेकरांकडे बघा. आता नाही मी त्यांना काय बोलणार, त्यांना कसं वागायचं ना तसं वागू द्या. मला पण बघायचंच आहे ती भवानी आहे ना यांना किती दिवस सांभाळते, कारण की कोण कोणाचं नसतं हे मला कळून चुकले. आणि त्यांना तर थोडंसं तरी कळायला पाहिजे की आपली बायको आहे, दोन लेकरं आहेत, या गोष्टी त्यांना कधीच कळायला नाहीत. आणि मी कधीपासून त्यांना असे ह्या सगळ्या गोष्टी नीट समजून सांगते की बाबा तुम्ही जी असं वागताय ना तसं ती वागू नका. पण आता ह्यांना काय करायचं ना ती आता बिंदास करा, बस आता एवढंच मी बोलणार आहे.